मित्रांनो, आपण माझ्या या आजच्या या व्हिडिओमध्ये करिअरसाठी कोणत्या राशी करिअरमध्ये आपल्याला कसे यश देतील हे आपण या भाग क्रमांक 3मध्ये बघत आहोत. आपण बघितलं की मागील दोन्ही भागांमध्ये आपण की करिअरसाठी मार्गदर्शन ठरणाऱ्या राशी कोणत्या, बरोबर. आता पुढची आपली रास आहे ती म्हणजे कन्या रास. चला तर मग जाणून घेऊया कन्या राशीच्या लोकांसाठी ज्योतिषशास्त्रात काय लिहिलंय. कन्या राशीच्या लोकांनी हवाई अभ्यास, अध्यापन, शिक्षक, किरकोळ विक्रेते, लिपिक, पैशाचा व्यवहार, रिसेप्शनिस्ट, त्याचप्रमाणे रेडिओ आणि टेलिव्हिजनवरती आर्टिस्ट, कम्प्युटरमध्ये इंजिनिअरिंग हे या राशीचे लोक करू शकतील. त्यानंतर आपली पुढची जी रास आहे ती रास आहे तूळ. तूळ रास म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार शुक्राची रास. या राशीच्या लोकांनी मानसोपचार तज्ज्ञ, तपासनीस, गुप्तहेर खाते, book keeper, cashier, bank clerk, typist, auditor, दूध, तूप इत्यादी व्यवसाय करावे. त्यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. ज्योतिषशास्त्रानुसार वृश्चिक राशीच्या लोकांनी सायन्स साईड ही त्यांच्यासाठी खूप उपयुक्त ठरते. त्यामध्ये रसायनशास्त्रामध्ये करिअर करू शकतात. डॉक्टर, वकील, अभियंता, इमारत बांधकाम, विपणन, देशसेवा, वीज, खनिजे, त्याचप्रमाणे ते टेलिव्हिजनच्या क्षेत्रातही आपलं उत्तम करिअर करू शकतात. मित्रांनो, आपण बघत आहोत की राशींनुसार कशामध्ये आपले करिअर यशस्वीरित्या आपण करू शकतो हे आपण ढोबळमानाने निष्कर्ष काढून तुम्हाला सांगण्यात येत आहे. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.